शाळांमधल्या बालकांच्या सुरक्षेबाबत केंद्र सरकारच्या मार्गदर्शक सूचना लागू करण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना दिले आहेत. राष्ट्रीय बालहक्क संरक्षण आयोगानं यासंदर्भात राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांनी समन्वय साधावा आणि मार्गदर्शक सूचनांच्या अंमलबजावणीवर लक्ष ठेवावं, असंही न्यायालयानं म्हटलं आहे. राज्यातल्या बदलापूरसह काही शाळांमध्ये अलीकडेच झालेल्या बालकांच्या लैंगिक प्रकरणांच्या पार्श्वभूमीवर एका स्वयंसेवी संस्थेनं सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. त्यावरच्या सुनावणीदरम्यान न्यायमूर्ती बी व्ही नागरत्ना आणि न्यायमूर्ती एन कोटीस्वर सिंह यांच्या पीठानं हा निर्णय दिला. केंद्र सरकारने आपल्या मार्गदर्शक तत्वांच्या प्रती सर्व राज्यांच्या मुख्य सचिवांना पाठवण्याचे निर्देश देखील न्यायालयानं दिले आहेत. मुलांच्या सुरक्षिततेच्या बाबतीत शाळांची जबाबदारी निश्चित करणाऱ्या या मार्गदर्शक सूचनांचं पालन न केल्यास दंड आकारला जाऊ शकतो आणि शाळांची मान्यताही काढून घेतली जाऊ शकते. शाळा आपली जबाबदारी पार पाडत आहे की नाही यावर लक्ष ठेवण्यात पालकांची महत्त्वाची भूमिका आहे, असंही मार्गदर्शक सूचनांमध्ये म्हटलं आहे.